छत्रपती संभाजी नगर येथील सिडको भागात एन थ्री या भागामध्ये रामगिरी हॉटेलसमोर टँकरनी जाऊन पुलाला धडक दिलेली आहे आणि तिथं टँकरमधून गॅस गळती होत आहे प्रचंड प्रमाणात. आणि आमचे न्यूज रिपोर्टर किरण खरे यांनी ह्या रिपोर्ट आपल्यासाठी कव्हरेज केलेली आहे. यांनी हे सर्व दृश्य आपण जे पाहत आहात हे किरण खरे यांनी टिपले आहेत. आणि ग- ड्रायव्हरला आणि किन्नरला गंभीर जखमी आहे, त्यांना घाटीत स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. ह्या टँकरच्या गॅस गळतीला नियंत्रण करण्यासाठी जवळजवळ प्रशासनाने सांगितलेलं आहे पाच तास लागतील. आता पुढे पाहूयात काय काय होतंय आणि किरण खरे हे आपल्याला ग्राउंडवरून ह्या बातमी बा बाबत इन्फॉर्मेशन देत राहतील, माहिती देत राहतील. धन्यवाद Nila Salam News चॅनलला पाहण्यासाठी.